माझं नाव आहे गणेश दत्ताराम पेंढारकर. मी सावंतवाडीला माठेवाडा या भागामध्ये राहतो आणि ह्या आत्मेश्वर मंदिरमध्ये जी आमची सेवा सुरू झालेली आहे ती शके सतराशे म्हणजे सतराशे नव्याण्णव या सालापासून, म्हणजे स्थापना कालापासून सुरुवात झालेली आहे.
तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलवर आपलं स्वागत असा. तर मंडळी आज आपण इलो सावंतवाडीतील आत्मेश्वर मंदिरात. तर ह्या मंदिर असा सावंतवाडी डेपोपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर एवढा असा. तर आता आपण या मंदिरात जाऊया आणि मंदिरात तुमका मंदिराचे इतिहास कशा प्रकारे आहे तो मी तुमका दाखवतोय. तर आता आपण मंदिराची माहिती घेऊया कशा प्रकारे असा ती. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. आणि मंदिराचा समोरचा तुमका परिसर दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या बघा दीपस्तंभ बघूक भेटतो, तसाच तुळस देखील असा. आणि ह्या असा श्री आत्मेश्वर मंदिर. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. आणि तुम्ही बघू शकता मंदिर एकदम जुन्या काळातला, एकदम त्याची रचना बघा कशा प्रकारे केलेली असा ती, एकदम जुन्या काळातील खूप जुना मंदिर आहे. त्याच्यात कोणते नवीन बदल केलेले नाहीत किंवा मंदिराचं बांधकाममध्ये काय बदल नाही, जसा असा तसाच मंदिर आहे. चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. आता आपण मंदिरात प्रवेश करतो आणि आपल्या क-, मंदिरात प्रवेश करताच मंदिराचं भव्य असो सभागृह आपल्या बघूक भेटता. त्याच्यानंतर आता आपल्या हे बघा इथं मंदिराचं बांधकाम बघा कशा प्रकारे जुन्या काळातील एकदम हा. सगळ्यात पहिल्यांदा गेल्यावर आपल्या इथं महादेवाचा वाहन म्हणजे नंदी, तर तिथं इथं विराजमान आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या नंदीचं दर्शन होताला. सगळ्यात आपण दर्शन घेऊया, पाया पडून वगैरे घेऊया. आणि आता आपण इथल्या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया कशा प्रकारे असा तो. तर आपल्या इथं गुरुजी असत जे मंदिराचे दररोज नेहमी नित्य नियमान पूजा वगैरे करतात, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया, त्यांच्याबद्दल आधी ओळख करून घेऊया.
इथे
त्याच्यानंतर आपण सगळी माहिती घेऊया, इतिहास जाणून घेऊया मंदिराचा.
माझं नाव आहे गणेश दत्ताराम पेंढारकर. मी सावंतवाडीला माठेवाडा या भागामध्ये राहतो आणि ह्या आत्मेश्वर मंदिरमध्ये जी आमची सेवा सुरू झालेली आहे ती शके सतराशे म्हणजे सतराशे नव्याण्णव या सालापासून, म्हणजे स्थापना कालापासून सुरुवात झालेली आहे. आमच्या घरातले वाडवडील जे त्यावेळचे बाळंभट पेंढारकर यांनी ह्याची स्थापना केलेली आहे. त्यावेळी इकडचे तिसरे राजर्षी क्षेम सावंत भोसले <clears throat> यांच्या उपस्थितीमध्ये ह्या देवालयाची स्थापना झालेली आहे आणि या स्थापना कालापासून आमचा संबंध ह्या देवालयाशी आलेला आहे. म्हणजे मंदिर स्थापन झालं आणि नंतर नेमणूक झाली असा विषय नाही आहे, तर त्या स्थापना कालापासून आमचा इथे संबंध आलेला आहे. आता स्थापना होण्याचा संबंध कसा की आत्मेश्वर मंदिर हे नाव कसं पडलं, तर हे आत्माराम बुवा, महंत आत्माराम बुवा रामदासी यांच्या नावावरून हे आत्मेश्वर हे नाव पडलेलं आहे. आता आत्माराम बुवांचं निवासस्थान हे नेहमी मुंबईला गिरगावमध्ये असायचं आणि गिरगावला जे काळाराम मंदिर आहे ते काळाराम मंदिर त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि त्या मंदिराच्याच आतल्या बाजूला थोडंसं बाजूला त्यांची समाधी तिथे आहे. आता ह्या देवालयाची जी निर्मिती झालेली आहे त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर थोडंसं रामदा आपले महंत आत्माराम बुवा यांची माहिती जाणून घ्यावी लागणार. तर आत्माराम बुवांचा जन्म ह्या विजयदुर्ग या गा गावामध्ये वसिष्ठ गोत्र असलेल्या पळसुले कुटुंबामध्ये सतराशे सेहेचाळीस साली झालेला आहे. आणि ते लहानपणापासून सुचिनाम श्रीमताम गेहे म्हणजे योगभ्रष्ट जे असे असतात ते चांगल्या सच्छील कुटुंबामध्ये जन्म घेतात, तसा यांचा पळसुले कुटुंबामध्ये जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर ते साधनामार्गी झाले. साधनामार्गी झाल्यानंतर ते रामभक्त असल्यामुळे रामाचा साक्षात्कार वगैरे त्यांना झाला आणि त्यांचं वास्तव्य हे गिरगावला मुंबईमध्ये असायचं. आता मंदिराची स्थापना जी झाली त्याचा थोडक्यामध्ये इतिहास आपण पाहूया. हे आत्माराम बुवा हे गिरगावला असताना तर त्यांचं दोन वेळा काशी ते कन्याकुमारी असं तीर्थाटन ते करत असत. आणि तीर्थाटन करताना ते जेव्हा काशीला गेले होते ते काशीला संगमावरती त्यांना ही इथे जी दोन शिवलिंग आहेत असा आता त्यांनी उल्लेख केलेला आहे, तर त्याच्यामध्ये खाली संगमरवरी शिवलिंग आहे छोटं देवालयाच्या गर्भगृहामध्ये आणि छोटा नंदी आहे. तर हा नंदी जो आहे तो संगमरवरी आहे. तर आत्माराम बुवा हे तिथे संगमावरती गेलेले असताना काशीला त्यांच्या हातामध्ये प्रसाद रूपाने एकदम ते संगमावरती त्यांना प्राप्त झालं आणि ते शिवलिंग ते आपल्याबरोबर घेऊन हे तीर्थाटन करत असत, नेहमी ते आपल्याबरोबर बाळगत असत. तर तीर्थाटन करत असताना मी सतराशे नव्याण्णवला ह्या देवालयाची स्थापना झाली हा उल्लेख आला. त्याच्या अगोदर ते इथे ते शिवलिंग आणि घेऊन आलेले होते. आता जिथे आत्मेश्वर मंदिर आहे तिथे पेंढारकर आणि शिवलकर यांची पूर्वापार घरं होती. या जागेमध्ये आल्यानंतर तीर्थाटन करत करत येत असत आणि इकडचे पेंढारकर कुटुंबीय आणि इतर जे होते त्यांच्याशी ते सल्ला मसलत किंवा आध्यात्मिक याच्यावरती चर्चा करण्यासाठी त्यांचा ते वेळ वेळ घेत असत. तर असं असताना तिथे आल्यानंतर त्यांना उर्मी झाली की इथे शिवालय स्थापन करायला ही जागा चांगली आहे, पण आता पेंढारकर यांचे कुटुंब असल्यामुळे तिथे शिवालय कसं स्थापन करणार असं होत असताना त्यांना त्या कालावधीमध्ये आठ दिवसामध्ये त्याला दृष्टांत झाला की बाहेरून आणून स्थापना करण्याची माझी आवश्यकता नाही, तर मीच या ठिकाणी आहे. आता मीच या ठिकाणी आहे मग कसं आहे, तर त्या दृष्टांतामध्ये सांगितलं गेलं की मी इथे वालावली आहे, इथे एक धनिक वैश्य कुटुंबातले ध धनिक व्यापारी आहेत. तर त्यांच्याकडे मी इथे पा पाट्यावरती म्हणजे ते खोबरं चटणी वगैरे मसाले वाटतात, वरवंटा आपण म्हणतो, वरवंटा या स्वरूपामध्ये ते मी पडलेलं आहे. तर ह्या ठिकाणून स सतत मसाले मिरची वगैरे असं वाटप झाल्यामुळे माझ्या अंगाची आग होते आणि मला नियमित पाणी पडेल शांत ठिकाणी तुम्ही मला स्थापन करा. हा त्यानंतर आठ दिवसामध्ये दृष्टांत झाला. स्वामी तीर्थाच्या ह्याच्याखाली फिरतच असत, मग त्यामुळे हा दृष्टांत झाल्यानंतर ते वालावलला गेले. वालावलला हे धनिक कोण आहेत व्यापारी, त्यांचा त्यांनी शोध घेतला आणि त्यांच्या घरामध्ये मग त्यांनी शोध घेतला असता त्यांना ते दृष्टांताप्रमाणे पाट्यावरती ते वरवंटा स्वरूपामध्ये आता शिवलिंग आहे वरती मूळ मूळ असं मोठ्या स्वरूपामध्ये जो बाण आता दिसतोय त्याला बिल्वपत्र वगैरे वाहिलेलं आहे, ते तिथे नाग नागाची फडा वगैरे आहे असं, तर ते त्यांना तिथे आढळलं. ते आढळल्यानंतर त्यांनी त्या व्यापाऱ्याला सांगितलं की त्याची महती सांगितली की ते काय आहे, हे सामान्य वरवंटा असं स्वरूप नाही, तर ते जे देवस्वरूप आहे, शंकराचं स्वरूप आहे असं सांगून त्यांनी ते ताब्यामध्ये घेतलं. आणि ह्या कालावधीमध्ये काय झालं की तिसरे जे राजर्षी होते त्या राजर्षींना कोणते सत्पुरुष सावंतवाडीमध्ये आलेले आहेत, त्यांना शिवालय स्थापन करायचं आहे अशी का त्यांचे का कानावरती खबर गेली. खबर गेल्यानंतर ते सुद्धा आले की सत्पुरुष कोणते सावंतवाडीमध्ये आलेले आहेत, त्यांना शिवालय स्थापन करायचं आहे, तर आपण त्यांची भेट घेऊया. म्हणून ते भेटीसाठी त्यांच्याकडे आले, सर्व वृत्तांत जाणून घेतला आणि मग मंदिर स्थापनेसाठी मग त्यांनी आपण सहाय्य करू असं सांगून मंदिर स्थापनेचा म मुहूर्त साधला गेला. आणि त्यावेळी मग जे पेंढारकर आणि हे ग होतं त्यांना वेगळी जागा देऊन ती जागा शिवालयासाठी मुकरर केली गेली. आणि सतराशे नव्याण्णवमध्ये म्हणजे आषाढ शुद्ध अष्टमीला हे शिवालय स्थापन झालं. ते स्थापन होता इकडचे राजर्षी आणि आम म्हणजे आमच्या कुटुंबातले बाळंभट पेंढारकर ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आत्माराम बुवांच्या अशी त्यावेळी स्थापना झालेली आहे. ते सतराशे नव्याण्णव ते आता दोन हजार पंचवीस असा जर हा कालावधी घेतला तर या मंदिराला आतापर्यंत जवळजवळ सव्वा दोनशे वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, असा या मंदिराचा इतिहास आहे.
आता आपण इथले दोन शिव ह्या मंदिरात आपण दोन शिवलिंग असणारा मंदिर म्हणून ऐकलं, कारण कोकणात प्रसिद्ध दोन शिवलिंग असणारा मंदिर, तर त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया गुरुजींकडून.
तर हे आत्माराम बुवांना जे दृष्टांताप्रमाणे जे शिवलिंग मिळालं तर त्याची त्यांनी आत्मेश्वर म्हणून त्याची स्थापना केली. आणि त्यांना जे काशीला संगमावरती जे मिळालं होतं संगमरवरी नंदी आणि लिंग ना, तर त्या लिंगाची त्यांनी मग प्राणेश्वर अशी स्थापना केली. म्हणजे हे जोड नावानं प्रसिद्ध आहे आत्मेश्वर मंदिर, श्रीदेव आत्मेश्वर प्राणेश्वर महारुद्र देवस्थान असं. पण एक प्रचलित नावाप्रमाणे आत्मेश्वर मंदिर म्हणून ते प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. सहसा ह्याच्याप्रमाणे आत्मेश्वर मंदिर असं नावाने ते सुपरिचित आहे ह्या कालावधीमध्ये.
आणि या मंदिरात आणि भवानी शंकर मंदिर देखील म्हणून ओळखलं जातं, याबद्दल काय माहिती आहे?
भवानी म्हणजे आत्मेश्वर. आत्मेश्वर मंदिर म्हणजे आत्मेश्वर शिव जिथे आला तिथे भवानी म्हणजेच पार्वतीचं रूप तिथे येतच. म्हणजे जिथे देव आहे त्या देवीचं शक्ती या स्वरूपामध्ये देवीचं रूप असतं ते, तर त्याला भवानी असं म्हटलं जातं.
अच्छा.
भवानी असं वेगळं असं इथे हे नाही आहे. आता मंदिरामध्ये जे आहे तिथे आता एक आज मंदिराचं स्वरूप सांगतो तुम्हाला की मंदिरामध्ये कालिया मर्दन असणारी डाव्या कोपऱ्यामध्ये मूर्ती आहे.
हां.
तर गर्भगृहामध्ये डाव्या बाजूला इथे कालिया मर्दन स्वरूपाची म-, मूर्ती आहे. त्यानंतर मध्यभागी इथे द्विभुज विष्णूची मूर्ती आहे. हे एक वैशिष्ट्य आहे की चार भुजा असलेलं असतं, पण इथे द्विभुज मूर्ती आहे. आणि सर्वात उजव्या बाजूला आत्मेश्वर देवा देवाची ही उत्सव मूर्ती आहे. ही उत्सव मूर्ती शिवरात्र म्हणा किंवा श्रावण सोमवार जे असतात तर त्या कालावधीमध्ये ही मूर्ती जनतेच्या दर्शनासाठी बाहेर ठेवली जाते. आणि मूळ जे शिवलिंग आहे ते ही दोन शिवलिंग इथे आहेत. हे वर आहे हे आत्मेश्वर आणि खाली जे आहे हे प्राणेश्वर म्हणून आहे. देव आत्मेश्वर प्राणेश्वर हे रुद्रदेवस्थान असे हे प्रसिद्ध आहे.
आपल्या मंदिराचं पावित्र्य राखणं पण तेवढाच गरजेचं आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या भक्तांसाठी वगैरे सगळ्यांसाठी आतमध्ये जाऊची पर परवानगी नसल्यामुळे आपल्या इथं आहे बघा, येणाऱ्या भक्तांसाठी भाविकांसाठी आपण इथून शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकतो, महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊ शकतो.
म्हणजे गर्भगृह किंवा आतले सात्विकता आहे किंवा जे चैतन्य आहे हे टिकून राहावं यासाठी स्थापना करणारे संत असतात, ते काही त्याच्यामध्ये नियम किंवा मर्यादा त्याला घालून देतात, त्याप्रमाणे तिथे मर्यादा घातलेल्या आहेत. पण कोणाची अडचण होऊ नये आणि त्याला प्रत्यक्ष शिवाची पूजा करायची आहे, लिंगाची पूजा करायची आहे असं त्याच्या मनामध्ये असेल तर त्यावेळी त्या इथे बाहेर शिवलिंग स्थापन केलेलं आहे, ते त्याचवेळी स्थापन केलेलं आहे. मग इथे जे येणारे आहेत त्यांना स्वतःला बेल किंवा दूध असं काही सगळं अर्पण करायचं असेल तर या शिवलिंगावर ते अर्पण करू शकतात.
तर आपण इथं पण येऊया आणि इथं आपल्या एक मंदिरात मंदिरात आपल्या गणपतीची मूर्ती पण आहे बघा.
म्हणजे गाभाऱ्याकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर डाव्या बाजूला रिद्धी सिद्धी सहित उजव्या सोंडेचा गणपती आहे. आता उजव्याचा सोंडेचा गणपती हा सोवळं ओळख या दृष्टिकोनातून जास्त कडक असा मानला जातो. आता कडक मानण्याचा भाग नसतो, जर सूर्य उजव्या सोंडेचा गणपती म्हणजे त्याची सूर्यनाडी चालू असते म्हणून त्याला त्याच्यामध्ये तेजतत्वाचा हा भाग असतो तो जास्त असतो. म्हणजे डाव्या सोंडेचा हा म्हणजे चंद्रनाडी असते चालू आणि तो सर्वसाधारणपणे सगळ्यांना उपासना करायला सोयीचा म्हणून डाव्या सोंडेचा गणपती विशेषतः पूजला जातो.
तर आपण मंदिराचा इतिहास आपण जाणून घेतलं गुरुजींकडून. आता मंदिराचा इतिहास आपल्याला माहिती पडलो. आता आपण इथे एक आत्मेश्वर तळी पण आहे, त्याबद्दल आपण जाणून घेतलं होतं असं, पण त्याआधी आपण मंदिराची रचना वगैरे बघूया, कशा प्रकारे बांधकाम आहे त्याबद्दल पण आपण जाणून घेऊया गुरुजींकडून.
आता आत्मेश्वर मंदिर जे आहे त्या आत्मेश्वर मंदिराचा जवळजवळ एक पन्नास वर्षापूर्वी जीर्णोद्धार झालेला आहे. आता आत्मेश्वर मंदिर होतं त्याचं स्वरूप, आता जे आपण आत्मेश्वर मंदिराचं स्वरूप बघतो आणि पूर्वीचं ह्याच्यामध्ये थोडासा बराचसा फरक आहे. आता जे एकावर एक ठेवलेले हे लोखंडी किंवा दगडी खांब वगैरे आहेत, ह्यातले जे खालचे खांब होते या तीन खांबावरती पुढे आणि बाजूला संपूर्ण लाकडी चौकटीवरती हे देवालय स्थापन होतं. म्हणजे उदाहरणार्थ इथे द्यायचं झालं तर कुडाळला जे कुडाळेश्वर मंदिर आहे तर त्या स्वरूपाची ह्या ह्याची धाटणी होती देवालयाची. आणि हे गर्भगृह झाल्यानंतर हा जो आता आपण जिथे उभे आहोत तो सभामंडप हा बंदिस्त होता आणि त्याच्या खालचा मग हा आणखी सभामंडप, असं म्हणजे दोन सभामंडप आणि गर्भगृह असं याचं स्वरूप होतं. खालीसुद्धा आता जो हा भाग आहे, आता जे खांबे वगैरे आपल्याला दिसतात तर हे सुद्धा संपूर्ण लाकडी होतं, लाकडी चौकटीवरती सर्व उभं होतं.
हां, म्हणजे आता सध्या हे दगडाचे ह्याचे आहेत काय
पण ते हां हे म्हणजे लाकडी, आता हे विटांचे किंवा असे बांधले गेलेले आहेत, पण त्यावेळी हे सर्व देवालय जे होतं किंवा वरचं जे छप्पर वगैरे आहे हे सर्व लाकडी चौकटीवरती उभं होतं. आणि त्या खांबावरती जे खांब होते ना तो त्याच्यावरती असं हत्ती जे सोडलं किंवा नक्षीकाम केलेलं होतं, केळीचे घड वगैरे असं अशा स्वरूप स्वरूप त्याचं होतं.
पूर्वी नक्की. फक्त आता सध्याच्या रचनेत बघू गेला तर आपल्या फक्त इथं लादी बसवलेली एक हा लादी बसवण्याचं काम, लादीचं काम केलेला
लादी असं. आता बाजूला ही सभा हा मोठी होती, म्हणजे दोन दोन माणसं म्हणा, हा थोडा सभा सभागृह होता, हे उघडं होतं वरून.
सभागृह. हां,
जसं गोव्यामध्ये आपण जे बघतो ना की बाहेरचं सभागृह उघडं असतं, बाहेरचं सभागृह, तसं ते
आणि वरती पण आपल्या एक माळ वगैरे असा आणि तो ह्याच्या टाईप हा, म्हणजे आपण बाल्कनी टाईप हा.
तो पूर्वी नव्हता, नवीन जीर्णोद्धार करण्यात झाला, केला केला आहे.
आपण इथल्या जाणून घेऊया, इथलो जो कळस असा त्याबद्दल आपण जाणून घेऊया गुरुजींकडून.
आता जो हा कळस जो आहे हा कळस सुद्धा सतराशे नव्याण्णव जेव्हा मंदिर स्थापन झालं ना त्यावेळी हा कळसाची निर्मिती झालेली आहे. त्याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही त्याच्यामध्ये. आणि हे असं वैशिष्ट्यपूर्ण असं बांधकाम आहे आणि अतिशय सुरेख आणि सुबक पद्धतीने हे बांधकाम बांधकाम केलेलं आहे. आतापर्यंत त्याच्यामध्ये बदल झालेला म्हणजे ह्या ज्या चारी वाटे भिंती आहेत ना ह्याच्यावरती असे
स्टाईल्स वगैरे बसवलेले आहेत.
नाही आयताकृती असे त्याच्यावरती दगड होते, ते फक्त काढले गेलेले आहेत. बाकी त्याच्यामध्ये कोणताही बदल केला म्हणजे चार बाजून असं होते असे असे पुढ्यात असं हां असं ते होतं.
हां हां, वरती वगैरे असं.
त्यामुळे गर्भगृह आहे, फक्त गर्भगृहाला हे जीर्णोद्धार करताना जीर्णोद्धार झाल्यानंतर गर्भगृहाला संपूर्ण चारही बाजून लादी वगैरे बसवण्याचं मग काम केलं गेलं.
आणि
जे काही भक्त मंडळी आहेत त्यांच्या प्रयत्नातून ते बसवलं गेलेलं आहे. आणि ह्या मंदिराला सोमसूत्री प्रदक्षिणा आहे, म्हणजे उजव्या बाजूला दोन वेळा जावं लागतं आणि सुरुवात करताना डाव्या साईडने पूर्ण प्रदक्षिणा घेऊन अशी दीड हा दीड प्रदक्षिणा अशी घालावी लागते घालावी लागते आता असं झालेलं आहे.
अच्छा, पूर्ण करण्यात प्रदक्षिणा
तर इथे अशी मोठी खिडकी होती
पूर्वी.
हां,
इथे पण अशी मोठी खिडकी होती पूर्वीच्या काळी, ती आता बरीच थोडाफार बदल झालेला मंदिराचा.
तेव्हा आता ही आता कशी आहे, ही अशी मोठी खिडकी ही इथून एवढी आहे, आतून दोन माणसं दोन बाजूला बसू शकतात, एवढी खोलवर आहे.
हां. अच्छा, हां.
तुम्हाला समोरून बघितलं की दिसणार. अशा खिडक्या चारी वाटेने होत्या. आणि ते झरोके असतात ना, असं तिरकं करून मध्ये विटांच्या एवढ्या आकाराचं उघडा असा भाग असतो, तसा ते भाग होता. ते अतिशय वैशिष्ट्यपूर्ण, म्हणजे देवालय कसं असावं याचा सुरेख नमुना तो होता. आता जीर्णोद्धारामध्ये काही आता छप्पर वगैरे थोडंसं जुनं झाल्यामुळे तो जीर्णोद्धार करण्याचं त्यावेळी ठरवलं गेलं आणि तो जीर्णोद्धार झाला असं.
तर आपण जेव्हा शिवलिंगावर जे तीर्थ आपण अर्पण करतो तर या मार्गे बाहेर सोडला जातं, अशा प्रकारे याची रचना आहे बघा.
मग त्याच्यामध्ये काय असतं की शिवतत्व असतं ना, तर ते वैराग्य वैराग्याचं हे आहे, ते प्रतीक आहे.
अच्छा.
तर आपण सांसारिक असतो, तर वैराग्याचं प्रतीक असल्यामुळे आपण ते ओलांडलं तर आपल्या ह्याच्यावरती किंवा प्रजोत्पादन ह्याच्यावरती काही त्याचा परिणाम होऊ शकतो. तो होऊ नये, आपली जीवनपद्धती आहे सुरळीत चालू राहावी म्हणून ते ओलांडलं जात नाही. आता तर हां, म्हणून म्हणून ते अर्धप्रदक्षिणा आहे.
हां, म्हणून मग ती फेरी आपण. अच्छा.
आणि विशेषतः जिथे स्वयंभू मंदिर आहेत ना, त्या स्वयंभू मंदिराच्या तिथे काही वेळा पूर्ण प्रदक्षिणा घालण्याचा सुद्धा प्रकार आहे. पण तिथे थोडी स्थापित किंवा अशी ती असतात, तिथे अशी अर्धी प्रदक्षिणा घातली जाते आणि तो भाग जो जा जाणारा स्रोत असतो तीर्थाचा, हा बांधून घेतलेला असतो, मग तो ओलांडून जात नाही.
हां.
असं त्याचं एक आध्यात्मिक त्याचं कारण आहे.
मंदिरात कोणकोणते कार्यक्रम साजरे केले जातात, कशा प्रकारे?
आता ह्या मंदिरामध्ये म्हणजे राजे संस्थान असताना बरेच त्यामध्ये कार्यक्रम आता जे साजरे होतात ना, ते श्रावण सोमवार, ते चार किंवा पाच जे श्रावण मासामध्ये येतात सोमवार, ते साजरे केले जातात. तर त्याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळमध्ये अभिषेक, रात्री भजन कीर्तन असा भाग असतो. त्याशिवाय मग शिवरात्र हा एक असतो. शिवरात्रीला पहाटे म्हणजे सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत अभिषेक चालू असतो. रात्री नंतर भजन वगैरे कार्यक्रम असतात. नंतर नामस्मरण असतं. असा कार्यक्रम शिवरात्रीला असतो. आणि अलीकडे एक तीस वर्षापासून माठेवाडा बालगोपाळ मंडळ म्हणून जे आहे, तर तीस वर्षापासून ते नवरात्रोत्सव इथे देवालयामध्ये स्थापन करतात.
नवरात्रोत्सव, हां,
असे विषय. पूर्वी इथे वसंत पंचमी, त्रिपुरारी पौर्णिमा हे कार्यक्रम होतो, तुळशी विवाह, नंतर होळी होली पौर्णिमा, नंतर दसऱ्याचं आपटापूजन, हे मात्र आतापर्यंत होत आहेत कार्यक्रम असं. आणि पूर्वी असं वैकुंठ चतुर्दशी किंवा असे अनेक इतर वसंत पंचमी ह्याला चैत्र ह्याच्यामध्ये हळदी कुंकू असं केलं जायचं आणि त्याला मग वाटली डाळ किंवा ते सरबत जे असतं कैरीचं ते वाटलं जायचं. असे वेगवेगळे हे होते. वैकुंठ चतुर्दशीला सुद्धा पहाटे कीर्तन असायचं साधारण साडेचार पाचच्या दरम्यान. पण ते कालोखात ते काही हे मागे पडलेले आहे. पण आता सांगितलेले जे उत्सव आहेत हे नियमितपणे साजरे केले जातात.
नेहमी साजरे केले जातात. चला आता आपण उत्सवाबद्दल पण आपण माहिती घेतो, इथले कार्यक्रम जाणून घेतला.
आता ह्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झाला किंवा असा आपण विषय ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये येतो की मंदिर पूर्वी लहान होतं किंवा मोठं होतं. तर मंदिर आता जे त्याची जागा जेवढी आहे किंवा लांबी रुंदी आहे ही तेवढीच होती. फक्त त्याच्यामध्ये फक्त जीर्णोद्धाराच्या काही स्वरूपामध्ये तांत्रिक ब बदल झालेले आहे. पण मंदिराची संपूर्ण जी संरचना ही पूर्वी प्रमाणेच तेवढ्याच ला लांबी रुंदीची आहे. म्हणजे एवढं मोठं शिवालय सिंधुदुर्गामध्ये असं बघायला सापडत नाही. हे एकमेव शिवालय असं आहे की मोठ्या स्वरूपामध्ये असलेलं आणि आजूबाजूला चांगली जागा असलेलं असं शिवालय आत्मेश्वर मंदिर हे ओळखलं जातं.
हां, चला आता आपण मंदिराची माहिती घेतलो, कार्यक्रम जाणून घेतलो, इतिहास जाणून घेतलो मंदिराचो. आता आपण एक इथं आत्मेश्वर तळी म्हणून आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तिथलं ह्या तळीचं वैशिष्ट्य काय आहे आता आपण जाणून घेऊया. आपण तळीकडे जातो आता. आता आपण इथला आत्मेश्वर तळी आहे, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आता आपण बघूया काय आहे आता, कारण याचा संबंध मंदिराशीच आहे या तळीचो. आता आपण तळीकडे जातो.
उल्लेख केला की आत्मेश्वर मंदिरासमोर आत्मेश्वर तळी आहे. आता आत्मेश्वर तिला आत्मेश्वर नाव कसं पडलं हा सुद्धा एक मोठी सुरस गोष्ट आहे. तर जेव्हा आत्माराम बुवांना हे आत्मेश्वर मंदिर स्थापन करण्याचा दृष्टांताप्रमाणे हे झालं आणि दृष्टांताप्रमाणे स्थापन केलं की <clears throat> दृष्टांताप्रमाणे त्यांनी सांगितलं की जे आत्मलिंग होतं की जिथे पाणी असेल तिथे माझी स्थापना करा. तर हे जे इकडचं पाणी जे आहे तर हे पाणी त्याच्या अगोदर इथे उपलब्ध होतं. हे दामोदर भारती म्हणून जे सत्पुरुष म्हणजे त्या दरम्यानच्या काळामध्ये, त्याच्या अगोदरच्या काळामध्ये तर दामोदर भारती हे अनेक दामोदर भारती हे ह्या दक्षिण कोकणामध्ये इथे ब आले होते. त्यातले एक दामोदर भारती हे सावंतवाडीमध्ये इथे आले होते. त्यांचा पलीकडे इथे मठ आहे, समोर दिसतो तो असा. हां हां.
तिकडे मठ पण आहे तो पाराच्या तिथं हे आहे.
तर त्यांनी इथे ज्या पूर्वी हा सगळा भाग असा अरण्यमय असा होता, काही जायला पायवाट वगैरे असे इथे भाग होते आणि त्या शिकारीसाठी त्यावेळचे खेम सावंत इथे आलेले होते ह्या भागामध्ये. आणि शिकारीला म्हणजे तराठ्यावरून ते इथे शिकारीला आले. शिकारीला आल्यानंतर त्यांना तहान लागल्यामुळे त्यांनी आपल्याबरोबरच्या शिपायाला कुठे पाणी मिळते का बघा म्हणून त्यांनी शोधायला पाठवलं. ते बराच एक मैल दोन मैल आल्यानंतर त्यांना इथे जिथे आता तळी आहे तिथे आ आतमध्ये कुंड आहे जे पाणी निघतं तिथे, तर तिथे खडकावरती एक सत्पुरुष बसलेले दिसले. त्यांच्या गळ्यामध्ये सर्प म मंडलं वगैरे अशी होती, त्यामुळे ते आणि त्यांचे ध्यानस्थ अवस्थेमध्ये बसलेले होते. मग ते जाऊन त्यांनी ह्याला सांगितलं, राजर्षींना सांगितलं की असे ते कोणते सत्पुरुष तिथे दिसत आहेत. मग स्वतः राजर्षी हे सत्पुरुषांची गाठीभेटी घेणारेच होते, आध्यात्मिक होते. मग ते भेटायला आले, कोणते असेल आपण जाऊन त्यांना भेटतो म्हणून. तर ते भेटायला आले तोपर्यंत त्यांची समाधी वगैरे उतरलेली होती. आणि त्यांनी महाराजांनी दामोदर भारतींनी चौकशी केली की कोण तुम्ही, कुठून आला? तर ते म्हणाले मी या संस्थांचा राजर्षी आहे, संस्थान इकडचा राजा मी इथे. तर शिकारीसाठी आलो तो तहान लागली म्हणून मी इथे आलो.
आणि त्या पाण्याच्या शोधामध्ये होतो. मग ते महाराज म्हणाले ठीक आहे म्हणून त्यांना एक त्यांच्या उपासनेने त्रिशूळ प्राप्त झालेला होता. तो हे गंगे भागीरथी ये, म्हणजे हे गंगे भागीरथी ये म्हणून त्यांनी तो त्रिशूळ त्या खडकामध्ये त्यांनी मारला आणि मारल्यानंतर ते पाण्याचा झरा तिथून निर्माण झाला आणि त्या झऱ्याचं पाणी त्यांनी त्या राजर्षींना प्यायला दिलं आणि त्यांची तहान भागवली. असं ह्याचा मग इतिहास आहे. ही शिवकालीन ही आहे तळी. आत्मेश्वरमध्ये स्थापना होण्याच्या अगोदरपासून ही तळीचं स्वरूप इथे आहे. त्यावेळी हे स्वरूप जे आता आजूबाजूला हे मोठं दिसतं ना, अशी मोठी तळी होती. पण ब्रिटिश कालामध्ये या तळीचं म्हणजे पा पाण्याचं संवर्धन व्हावं आणि पाणी सर्व लोकांना ते उपयोगी पडावं, मोठं असं सगळीकडून सगळा लोक आ येणं जाणं झालं असतं आणि ते थोडंसं गढूळ झालं असतं, या दृष्टिकोनातून मग हे असं बांधलं गेलं. तळी जी आहे, तळीचं स्वरूप जे आहे किंवा उंची आहे तेवढीच आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आणि तळीच्या आत मध्यभागी चार बाय चार फूट आणि कमरेएवढ्या खोलीचं म्हणजे साधारण एक तीन एक तीन एक फूट खोलीचं कुंड आहे. आणि कुंडाच्या चौकोनाच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यातून हे ज्यांनी त्रिशूळ मारला दामोदर भारतीने, तिथून ते सतत पाणी येत असतं आणि हे पाणी कधीही आटत नाही. फक्त आता कालौघामध्ये काय झालं की पूर्वी हे जे पाणी होतं शिवरात्रीपर्यंत ओव्हरफ्लो होऊन वाहत असायचं बाहेर बाहेर. आता आमचे ते वडील वगैरे होते, मग एक थोडंसं एक पन्नास वर्ष मागे गेल्यानंतर त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा त्यावेळी तळीची लेव्हल थोडी कमी होत असायची पाणी, पण ती पाऊण टक्क्यापर्यंत होत असायची. आता कालोखात आजूबाजूला काही बोर होणं हे होणं असं असं काही असू शकतात असं वैज्ञानिक ह्याच्याप्रमाणे. आता त्याला थोडंसं कालोखात जरा पाण्याची लेव्हल फक्त कमी होते त्याची, त्यामुळे ओव्हरफ्लो हा पुढच्या भागामध्ये आपल्याला दिसत नाही. पण हे पाणी कधीही कमी होत नाही. आजूबाजूला जरी नळांना सप्लाय केलेला पाणी जरी असला म्हणजे म्युन्सिपाल्टीचा, तरी जे प्यायला वगैरे जे पाणी आहे किंवा स्वयंपाकाला वापरणारे पाणी आहे, हे सगळे लोक इकडचं पाणी वापरतात.
कारण दगडी बांधकाम असल्यामुळे त्या पाण्याची
आणि हे हां हां म्हणजे गंगोदक असं ते म्हणून वापरतात. आणि हे पाणी गंधकयुक्त आहे, म्हणजे हे याचं वैशिष्ट्य आहे.
हां.
म्हणजे ह्याच्यामध्ये समजा तुम्ही पांढरे कपडे धुतले, म्हणजे एरियल साबण घालून जरी दोन तीन महिने, ते त्याला पिवळसर झाग आल्यासारखे वाटलं, किंवा ते पाणी तुम्ही भांड्यामध्ये घेऊन जर ठेवलं तर खाली थोडासा असा गाळयुक्त तवंग त्याच्यामध्ये आढळतो असा, तर ते गंधकयुक्त पाणी असल्यामुळे तसं ते आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये इथे काही चर्मरोग असलेले, अंगाला खाज येणं, औषधं घेऊन बरे झालेले नाही अशा माणसांचा आंघोळ केल्यानंतर त्यांचे चर्मरोग किंवा चर्मा हे खाज वगैरे येणं हे कमी झालेलं आहे. या गोष्टी आम्ही स्वतः बघितलेल्या आहेत मी त्या ह्याच्यामध्ये. आणि आणि मध मध हां आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कसं होतं, पाणी जेव्हा सावंतवाडीमध्ये कमी असायचं तेव्हा गाड्यांमधून हे पाणी भरून ना सावंतवाडीमध्ये फेऱ्यासाठी घेऊन जात असत, ट्रकमध्ये डबे वगैरे भरून वगैरे असत.
आता आपण आतमध्ये बघूया.
आता आतलं बघितल्यानंतर थोडंसं द लक्षामध्ये येईल की ते कुंडाचा जे भाग आहे तो लक्षामध्ये येईल, चार बाय चार फूट आणि असं कुंडाचा भाग दिसतो. नंतर त्या खालचा भाग आहे खडकाळ असा आहे आणि त्याच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यातून पाणी सर्व हे येत असते.
आता इथली माहिती घेतलं आपण. आता बऱ्यापैकी आपल्या इथलं तळीचो पण इतिहास का कशा प्रकारे तिचं बांधकाम, कशा प्रकारे ती तळी बांधण्यात येईल.
हे सुद्धा काम आहे त्यावेळी ते काम आहे, तीन साडेतीनशे वर्ष होऊन गेलेले आहेत काम, ह्याला अजिबात गंध नाही किंवा काही नाही. तर हे सुद्धा असं विचार करण्याची गोष्ट आहे की त्यावेळी विज्ञान किती प्रगत होतं.
हां,
आणि हे चार आणि चार आठ खांब्यावरती हे सगळं छप्पर उभं आहे, चौकट आहे आणि वर तो प्रेशर जो हा असतो ना त्याला बीम म्हणतात, त्याला ते खेचून हे केलं, हा जॉईंट म्हणजे असं प्रेशरवरती बसवलेलं असं आहे.
तेव्हाची रचना पण एकदम. हां, बी जॉईंट इथलं. हां,
असं वैश
तेव्हाचं हे बांधकाम अजून असं जशाक तसा.
जसं जसं आहे, फक्त वरचं छप्पर जे आहे ते आता फायबर ह्याचं केलेलं आहे. पूर्वी त्याला गॅल गॅल गॅल्वनाईज पत्रे होते, पण ते सुद्धा अतिशय सुबक होते.
पूर्वी काय टाक पूर्वी हां
हे पंचवीस तीस वर्षापूर्वी हे ह्याला फायबर ह्याचे पत्रे बसवले होते. पूर्वी ह्याला चारही कोपऱ्याला रहाट होते. नंतर थोडेसे हे पाणी खा हां पाणी म्हणजे पाणी खाली गेलं की ते रहाटाने काढत असत.
हां रहाट पूर्वी रहाटान पाणी काढला जायचं.
नंतर ते हे बस सुशोभीकरण जेव्हा झालं तेव्हा रहाट काढले गेले होते सगळे.
हां
पण नंतर परत लक्षामध्ये आलं की ज जनतेची गैरसोय होते, पाणी काढताना हाताने ओढून काढावं लागतं.
हां
मग नंतरच्या काळामध्ये परत हे रहाट दोन कोपऱ्यामध्ये तरी बसवले गेलेले आहे, त्यामुळे पाणी खाली गेल्यानंतर ते रहाटाने काढून ते वापरतात सर्वजण, असं ते आहे.
हां
पण असं तीर्थ म्हणून याचा वापर केला जातो, म्हणजे आत्मेश्वर तळी आणि आत्मेश्वराचा तीर्थ असं याचं नाव लौकिक आहे.
हां. तर मंडळी, आता आपण सावंतवाडीतील आत्मेश्वर मंदिराबद्दल माहिती घेतलं, मंदिराचा इतिहास माहिती करून घेतलं, मंदिर कशा प्रकारे आता मंदिराची जुन्या काळातली रचना कशा प्रकारे होती, थोडंफार मंदिरात काय बदल झाला त्याबद्दल पण आपण माहिती करून घेतलं. तसं आत्मेश्वर तळी याची स्थापना कशा प्रकारे झाली किंवा त्याचा इतिहास, त्यामागील इतिहास काय होतो त्याबद्दल पण आपण आता माहिती घेतलो गुरुजींकडसून. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.